नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवतोय दाळ बट्टी. त्यासाठी इथे मी आधी डाळ शिजवून घेते. आपण आज फक्त तुरीची डाळ लावतोय, त्यामध्ये आपण मुगाची डाळ मिक्स नाही करत आहे. डाळ स्वच्छ धुवून आपण कुकरला लावून घेऊयात. जोपर्यंत आपली डाळ शिजतीये तोपर्यंत आपण बट्टीचं पीठ मळायला घेऊयात. यामध्ये आपण जेवढं गव्हाचं पीठ घेतोय त्याच प्रमाणात रवा घ्यायचा आहे. जर आपल्याला अंदाज येत नसेल किती पीठ घ्यायचे तर आपण आपल्या घरात चपातीसाठी जेवढं पीठ मळतो त्याच अंदाजात तेवढंच पीठ घ्यायचं असतं. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलंय. 1 चमचा ओवा हातावर कुस्करून घेतलाय, 1 चमचा जिरं, 1 चमचा सोडा आणि 1 चमचा तीळ घालून घेतले. आता हे पीठ आपण हाताने मिक्स करून घ्यायचे. यामध्येच आपल्याला 2 पळ्या तेल टाकून घ्यायचे. तेल टाकलं की आपल्या बट्ट्या छान खुसखुशीत होतात. आपण आता हे तेल सगळ्या पिठाला चोळून घ्यायचे. हे पीठ आपण तेल जेवढं पिठाला छान चोळतो तेवढ्या आपल्या बट्ट्या छान खुसखुशीत होतात. आपलं तेल पिठाला सगळीकडे लागलं की आपण हे पीठ छान मळून घेऊयात. पीठ खूप जास्त सैलसर नाही घ्यायचं, थोडंसं घट्ट करायचं आणि मग नॉर्मल पाणी लावून लावून पातळ करून घ्यायचं. आपण कणिक मळतो त्याच मापात आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पहिल्यांदाच जर आपण सैलसर पीठ केलं तर ते खूप सैल पडतं. जर आपण ते पीठ आधी घट्ट केलं आणि नंतर थोडंसं पाणी लावून मळलं की आपलं पीठ छान तयार होतं. आता इथे आपलं पीठ मळून झाले आणि कुकरच्या शिट्ट्याही झाल्यात. तोपर्यंत आपण पीठ साईडला ठेवून डाळीला फोडणी देऊन घेऊयात. इथे आपली डाळ छान शिजली आहे. आता आपण त्याला फोडणी देऊयात. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले. तेल तापलं की आपण त्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडली, आता 1 चमचा जिरं, थोडासा लसूण, 3 ते 4 हिरवी मिरची कापून घेतलेली, कढीपत्ता आणि एक छोटासा टोमॅटो. आता यामध्ये चिमूटभर हिंग घालून घेतला आहे. टोमॅटो थोडे सॉफ्ट झाले की यामध्ये आपण हळद घालून घेऊया. आता यातच आपण आपली शिजलेली डाळ घालून घेऊ. आपण आपल्याला आवडेल त्याप्रमाणे डाळ घट्ट पातळ करून घेऊयात. आता आपली डाळ शिजतीये तोपर्यंत आपण आपलं कणिक भिजलेलं असेल त्याची चपाती लाटून घेऊयात. इथे मी आता मीठ टाकून घेतलंय चवीप्रमाणे. आपली कणिक छान भिजली आहे तोपर्यंत आता आपण याची चपाती लाटून घेऊयात. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर चपाती लाटायची आहे. आता आपण या चपातीला तेल लावून घेऊयात. हे तेल आपण चपातीला सगळीकडनं छान पसरवून घ्यायचं आहे हाताने आणि याचा छान रोल बनवून घ्यायचा आहे. आपल्याला हे रोल स्टीमरला उकडायचे आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळे रोल बनवून घेतलेत. आता आपल्या वरणाला छान उकळी आली आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊ.
आता वरण छान उकळले, ते साईडला काढून आपण स्टीमर ठेवूयात आणि त्यामध्ये आपल्या बट्ट्यांच्या जे रोल आहेत ते उकडून घेऊयात. 10 मिनिटांमध्ये आपले रोल छान उकडले जातील. एक 10 मिनिटांना आपण चेक करूयात, आपले रोल छान शिजलेत. आपल्या रोलला छान लेअरिंग आली आहे. असे लेअर दिसावे म्हणूनच आपण चपाती लाटून त्याचा रोल बनवून घेतला आहे. आता सगळे रोल आपण छान कापून घेऊयात. अशाच पद्धतीने छान आपण सगळे रोल कापून घेऊयात. आता रोल कापते तोपर्यंत मी कढई तापवायला ठेवली होती. आपल्या कढईतील तेलही छान तापत आले. आता आपण यामध्ये सगळ्या बट्ट्या तळून घेऊयात. तेलामध्ये बट्टी टाकली की लगेच हलवायची नाही. आपण लेअरची बट्टी केली आहे, त्यामुळे त्या लेअर सुटू नये म्हणून 2 मिनटं आपण तसंच ठेवायचे. त्यातला वरचा फेस कमी झाला की मग आपण त्या बट्ट्या छान उलटून घेऊयात. 5 ते 6 मिनिटांमध्ये आपल्या बट्ट्या छान कुरकुरीत तळून होतात. अशाच पद्धतीने आपण सगळ्या बट्ट्या छान तळून घेऊयात. थोडा फेस कमी झाला की आपल्या बट्ट्या तळून झालेल्या असतात. आता मी ह्या काढून घेतल्यात आणि अशाच सगळ्या बट्ट्या तळून घेऊ. मी बट्ट्या इथे चाळणीमध्ये ठेवल्या. जर थोडंफार तेल शिल्लक राहिलं तर ते चाळणीतनं पटकन निथळून जातं. आता इथे सगळ्या बट्ट्या आपण तळून घेतल्यात. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.